नमस्कार मंडळी, प्रसिद्ध मराठी अभिनेत्री प्रिया मराठे हिचं 31 ऑगस्ट रोजी कर्करोगानं दुःखद निधन झालं. मागील 2 वर्षापासून प्रिया कॅन्सर या आजाराशी लढा देत होती. स्टार प्रवाहच्या तुझेच मी गीत गात या मालिकेदरम्यान तिला कॅन्सर असल्याचं कळालं. त्यानंतर तिने मालिकेतनं ब्रेक घेत कॅन्सर या आजाराची ट्रीटमेंटसुद्धा घेतली. ट्रीटमेंटनंतर तिच्या प्रकृतीत सुधारणा झाली. यानंतर ती काही मालिका आणि नाटकामध्ये सुद्धा दिसली होती. पण कॅन्सरने पुन्हा एकदा तिला ग्रासलं आणि अखेर 31 ऑगस्ट 2025 रोजी प्रियाचं दुःखद निधन झालं. प्रिया मराठे गेल्या अनेक वर्षापासून मनोरंजन सृष्टीत कार्यरत होती. तिच्या नेटवर्थबद्दल सांगायचं झालं तर अभिनय, मॉडेलिंग आणि सोशल मीडियाच्या माध्यमातून तिने कोटीची कमाई केली होती. TV9 या वृत्तसंस्थेने दिलेल्या माहितीनुसार प्रियाकडे 1 ते 2 कोटी रुपयाची संपत्ती होती. अभिनेत्रीचं मासिक उत्पन्न जवळपास प्रति प्रोजेक्ट 1 ते 2 लाख रुपये असल्याचं बोललं जात आहे. यासोबतच प्रिया आणि तिच्या नवऱ्याचं स्वतःचं कॅफे देखील होतं. प्रिया मराठे हिच्या कार कलेक्शनबद्दल सांगायचं झालं तर अभिनेत्रीकडे टोयोटा फॉर्च्युनर यासारखी अलिशान गाडीसुद्धा होती, जी तिची आवडती कार होती. दरम्यान प्रिया मराठे आणि शंतनू मोघे यांनी 24 एप्रिल 2012मध्ये लग्नगाठ बांधली होती. 1.5 वर्ष एकमेकांना डेट केल्यानंतर प्रिया आणि शंतनू ही जोडी कुटुंबियांच्या सहमतीने लग्नबंधनात अडकली. दोघांच्या लग्नाचे फोटो देखील सोशल मीडियावर तुफान व्हायरलही झाले होते. लग्नाच्या 13 वर्षानंतरही त्यांना मूलबाळ नव्हतं. प्रियाच्या आकस्मिक निधनाने तिचा पती शंतनू मोघे याच्यावरती मोठा दुःखाचा डोंगर कोसळला आहे. पुढे मृणाल.